नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं पुन्हा एकदा माझ्या you tubewala aari work चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर जसं की मी आधीच्या क्लासमध्ये सांगितल्याप्रमाणे आता आज आपण आरीवर्कला सुरुवात करणार आहोत. तर त्याच्या आधी प सुरुवातीला आत्तापर्यंत म्हणजे आपण आता हा जो आरीवर्क क्लास आहे हा आपण वर आरीचे जे निडल म्हणजे आपण सिल्क थ्रेड ह्याच्यात हे जे जरी थ्रेड आहे, हे जे बीड्स आहेत, तर ह्याच्यामध्ये आपण आता वर्क शिकायला सुरुवात करणार आहोत. पण त्याच्या अगोदर आत्तापर्यंत हा आजचा आपला मला वाटतं अकरावा क्लास आहे आणि ह्याच्या आधी आपले दहा क्लास ऑलरेडी झालेले आहेत. तर त्या पूर्ण दहा क्लासमध्ये आपण हँड हँडवर्क म्हणजे जे थ्रेडवर्क होतं आपण डोली वर्कचं ते शिकलेलो आहोत. त्याच्यामध्ये आपण स्टिचेस शिकलेलो आहोत. ठीक आहे, तर आता आपण इथं असं आरी वर्कला सुरुवात करणार आहोत. पण त्याच्या अगोदर मी आत्तापर्यंत जे काही पाठीमागचे जे क्लास झाले त्या क्लासमध्ये आपण काय काय शिकलो ह्याची एकदा फक्त तुम्हाला रिवाईज करते. जर का कुठल्या नवीन ताई हा आपला व्हिडिओ जर का पहिल्यांदा बघत असतील तर लगेच त्यांच्या लक्षात येणार नाही, म्हणून एकदा त्यांना फक्त क मा माहिती व्हावं की याच्या आधी आपण काय शिकलो आहोत. म्हणून जसं की आपल्या दो पहिल्या क्लासमध्ये मी ह्या सगळ्या मटेरियल्सची तुम्हाला अगदी व्यवस्थित दाखवून नावं वगैरे सांगितली होती. ठीक आहे, तुम्हाला हे मटेरियल कुठलं बेसिक लागणार आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला कुठून क मिळेल, त्याची किती क्वांटिटीमध्ये तुम्ही वापरायचं, हे सगळी माहिती मी तुम्हाला त्या पहिल्या दोन व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. आणि मटेरियल आपलं जे आहे ते चांगल्या क्वालिटीचं कसं आहे हे कसं ओळखायचं हेही मी त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. तर जर जर का काही नवीन ताई असतील आपल्या यूट्यूब चॅनलवरती आणि त्यांना जर याच्याबद्दल काय माहिती नसेल तर त्यांनी प्लीज पहिलं आपल्या जे यूट्यूब आपण जे यूट्यूबवरती व्हिडिओ अपलोड केलेले आहेत ते पहिले पहिला आणि दुसरा व्हिडिओ जाऊन नक्की बघावं. त्यानंतरनं त्यानंतरनं जे आपण पुढं हँड हँडवर्क सुरुवात केलं होतं ज्याच्यामध्ये आपण डोली थ्रेडचा आणि सिल्क थ्रेडचा वापर करून आपण स्टिचिंग्स घेतले होते, बरोबर. तर त्याच्यामध्ये आपण कुठले कुठले शिकलो, पहिले आपण जे आपण चेन स्टिच शिकलो, बॅक स्टिच शिकलो, रनिंग स्टिच शिकलो, वेब स्टिच शिकलो आणि त्यानंतर ना आपण नॉट करायला शिकलो, लीफ शिकलो, फ्लॉवर्स बनवले आपण आपण फ्रेंच नॉट्स केलेत, फ्रेंच नॉट्सचे आपण दोन तीन प्रकार बघितले. अशा प्रकारे आपण बरेच स्टिचेस शिकले. आता ह्याच्यातली सगळी माहिती तुम्हाला आपण जे काही सात ते आठ आपण सिल्क थ्रेडमध्ये नवीन स्टिचेस शिकले तर ह्याचे सगळे डिटेल्स तुम्हाला आधी आधीच्या व्हिडिओमध्ये मिळतील. तर जे का नवीन ताई असतील त्यांना याच्याबद्दल माहिती हवी असेल तर त्यांनी तो व्हिडिओ बघावेत अगोदर आणि मग हा व्हिडिओ त्यांनी बघायला सुरुवात करावा, म्हणजे त्यांना लक्षात येईल. ठीक आहे, तर जसं की मी तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं आजपासून आपण आरीवर्कला सुरुवात करणार आहोत. सुरुवातीला मी तुम्हाला फक्त बेसिक तुम्हाला मटेरियलचे नावं सांगते. मी हे हे सगळे मटेरियल तुम्हाला आधीही दाखवलेले आहेत, पण एक कन म्हणजे जर का अजून कुठल्या ताईंना माहीत नसेल की कुठलं यूज करायचं काय करायचं तर त्याच्यासाठी मी तुम्हाला सांगते. सुरुवातीला आपल्याला हे टुलिपचे निडल्स लागणार आहेत. हे याच्यामध्ये नंबर्स असतात, तेरा नंबरची, चोवीस नंबरची, चो तेवीस नंबरची अशा टुलिपचे निडल्स असतात.
ठीक आहे, तर सुरुवातीला आपल्याला मेटलच्या न्यूडल्स निडल्स ज्या असतात त्या अजिबात यूज करायच्या नाहीत. आपल्याला ह्या टुलिपच्या ज्या निडल्स असतात याच यूज करायच्या आहेत. आपण ज्यावेळेस बेसिक शिकणार आहोत त्या तेव्हा तेव्हा तुम्ही आधी ह्या टुलिपच्या निडल्स तुम्हाला अवेलेबल होतील. त्याचं हे जे सु पुढचं टोक असतं हे छोटंसं असतं, त्यामुळे तुम्हाला शिकताना काही प्रॉब्लेम येणार नाही. त्यामुळं आधी कोणीही बा जे आपल्या मेटलच्या निडल्स असतात त्या बिलकुल यूज करू नका. त्याच्यामुळे तुम्हाला तुमचा कॉन्फिडन्स तुम्हाला जमणार नाही आणि मग तुम्हाला असं वाटेल की ठीक मला बापरे मला येणारच नाही, मला जमणारच नाही, तर असं बिलकुल होणार नाही. तर हे या टुलिपच्या निडल्स आहेत, त्याच्यात नंबर असतात तेरा नंबर, तेवीस नंबर, चोवीस नंबर, चौदा नंबर. तर स सुरुवातीला आपण जी वापरणार आहोत ती तेरा नंबरची वापरणार आहे थ्रेडिंगसाठी. आता माझ्याकडे बघा, इथं ही माझी तेरा नंबरची आहे, दिसते का तुम्हाला? ही तेरा नंबरची आहे. हे मी आता आपण जे चैन स्टिच बनवणार आहोत त्याच्यासाठी वापरणार आहे. ठीक आहे, जरीची आपण बनवणार आहे, जरी थ्रेडची. त्यानंतर ही बघा आहे चोवीस नंबरची, इथं टुलिप लिहिलेलं असतं. ह्या बेसिक निडल सुरुवातीला सगळ्यांनी यूज करायच्या, कुणीही मेटलची यूज करायची नाही. ठीक आहे, ही आहे चौदा नंबरची आणि ही आहे तेवीस नंबरची. ठीक आहे, ह्याचं थोडंसं टोक मोठं आहे, हे आपण बीड्स वगैरे हे करण्यासाठी ह्याचा वापर करणार आहोत. पण सध्या आपण याच याच्यामधलीच जी जी टुलिप आहे त्याच्यामधली आपण ही तेरा नंबरची जी निडल्स आहे ती यूज करणार आहे. कारण ते पण सांगते तुम्हाला, ह्याचा जो पुढचा जो पॉईंट असतो हा ड जाड असतो, त्यामुळं आपली जी निडल्स असते ती प म्हणजे जो थ्रेड असतो आपला जरीचा थ्रेड, तर तो त्यात व्यवस्थित बसतो हा, आणि आपल्याला करताना त्रास होत नाही, म्हणजे व्यवस्थित आपलं वर्क येतं. ठीक आहे, आणि जसं की मी तुम्हाला आधी सांगितलं होतं, हे ह्याची सगळी डिटेलमध्ये तुम्हाला माहिती मी अगदी त तक्ता वगैरे बनवून ते प्रत्येक हे ब जो मनी हवा आहे त्याच्यासमोर त्याचं नाव लिहून हे मी सगळं तुम्हाला व्हिडिओमध्ये दिलेलं आहे. हे तुम्ही आधी त्यासाठी पाठीमागचे जाऊन व्हिडिओ आपला एकदा बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. ह्याची सगळ्यांची नावं मी तिथे दिलेली आहेत, त्यामुळे तुम्हाला मटेरियल घेताना काही प्रॉब्लेम येणार नाही. ठीक आहे, तर आज फक्त आपल्याला कटर, ही तेरा नंबरची नीडल, थ्रेड, मार्कसाठी पेन एवढंच आत्ता लागणार आहे. ठीक आहे, हे सगळं मी तुम्हाला माहिती सांगितलेली आहे. हे राईस बीड्स आहेत, हे स्टोन चेन आहे, हे फिटिंग स्टोन आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे फिटिंग स्टोन असतात, हा डोली थ्रेड आहे. हे सगळी तुम्हाला ऑलरेडी पूर्ण डिटेल्स मी तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. ह्या टू ह्या ह्याचे स्क्रीनशॉट काढा तुम्ही ह्या नंबर्सचे तुम्हाला सांगितलेल्या, आणि ह्या सगळ्या निडल्स घेऊन या, म्हणजे आधी तुम्ही ह्याच्यानंच प्रॉपर वर्क शिका. आता हा जो आहे जरी थ्रेड हा गोल्डन कलरचा आहे, याच्यामध्येच हा सिल्वर कलरचा सुद्धा येतो.
आणि ह्याच्यामध्ये सगळ्याच कलरचे थ्रेड येतात, पण सध्या आपण बेसिक्स शिकतोय. हा आपला आजचा आरीवर्कचा आरी म्हणजे हँडवर्कचे आपले दहा क्लास झालेत आणि आत्ता आरीवर्कचा हा आपला पहिला असं समजून हा ज्याच्यामध्ये आपण सुरुवातीला चेन स्टिच करणार आहोत. तर आता काय करायचं, आता मी इथं व्हाईट कलरचं हे रिंगला कसं जोडलेलं आहे, रिंग ह्या स्टँडला कसं जोडलेलं आहे, रिंग स्टँडला कशी जोडलेली आहे, सगळं मी डिटेल्समध्ये तुम्हाला ऑलरेडी दिलेलं आहे. ठीक आहे, तर आता त्याचा व्हिडिओ मी ऑलरेडी अपलोड केलेला आहे पहिल्या आणि दुसऱ्या व्हिडिओमध्ये हे तुम्हाला सगळी डिटेल्समध्ये माहिती सांगितलेली आहे. तेव्हा प्लीज तुम्हाला जर का ह्याच्यामध्ये काही कन्फ्युजन असेल तर त्याच्यासाठी तुम्ही अगोदर आधीचे व्हिडिओ एकदा नक्की चेक करा. आता आता आपण सुरुवातीला आज काय फक्त शिकणार आहोत, चेन स्टिच कशी करायची. तर एक लाईन ड्रॉ करून घ्यायची. आता माझा हा व्हाईट कलरचा कपडा आहे, ठीक आहे. तर त्याच्यामध्ये जर का मी या पेन्सिलनं, जी आपली व्हाईट कलरची ग्लास पेन्सिल असते त्यांना जर का मी असे मार्क केलं तर ते उठणार नाही. बाकीच्या तुम्ही ह्याच्यावर वापरू शकता किंवा इथे कलर पेन्सिल वापरू शकता. आता मी इथं पेनानं केलेले आहे, पण परत एकदा तुम्हाला तेच सांगेन, आपण जेव्हा व ब्लाऊजवरती वर्क करत असतो तेव्हा पेन वापरायचा नाही. ही पेन्सिल वापरताना आपण योग्य मेजरमेंट घेऊनच पेन्सिल वापरायची, ठीक आहे. तर आता पुढं हे मी लाईन मारून घेतलेली आहे, दिसते लाईन सगळ्यांना? ही एक लाईन मारून घेतलेली आहे. आता आपण काय शिकणार शिकणार आहोत, चेन. ही जी स्टिच असते ही अख्ख्या आपल्या आरीवर्कमध्ये सगळ्यात महत्त्वाची स्टिच असते. आता तुम्ही म्हणाल का बरं, तर या चेन स्टिचपासूनच आपण वर्कला सुरुवात करतो. तुम्ही कुठलाही ब्लाऊज करा, कुठलंही वर्क करा, कुठलीही बुट्टी करा, तुम्ही सुरुवात ह्याच चेन स्टिचनं करणार आहोत. एकदा तुम्हाला ही चेन स्टिच शिक जमली, बाकीच्या तुम्ही इझिली करू शकता. त्यामुळं हीच स्टिच आपण करणं महत्त्वाचं आहे, ठीक आहे. आता आपण चेन स्टिचला सुरुवात करूयात. तर आता काय, हा आहे जरीचा थ्रेड. बघा, सुरुवातीला हा कॉटन, हे जे हे कॉट कॉटनमध्ये पण असतात, पण आपल्याला तो वापरायचा नाही. आपल्याला अशाच प्रकारचा जरीचा थ्रेड वापरायचा आहे. आणि म्हणजे हा जो थ्रेड असतो हा सहसा तुटत नाही. जर का तुम तुमचं तुम्ही प्रॅक्टिस करत असताना जर तुम्ही त्याला ओढलं, खेचलं, काही झालं तरी तो थ्रेड तुटत नाही. म्हणून सुरुवातीला हाच थ्रेड यूज करायचा, ठीक आहे.
आता ही जी आहे ही तेरा नंबरची टुल्लिपची निडल आहे, इथे लिहिलेलं आहे बघा टुल्लिप, आणि ही तेरा नंबरची आहे. आता काय करायचं सुरुवातीला सांगते. इथं काय करायचं, हा जो थ्रेड आहे एक तर ॲक्च्युली सुरुवात काय होतं की ह्याचा गाठ जो आहे गाठ मारताना व्यवस्थित गाठ बसत नाही, त्यासाठी तुम्हाला बऱ्याच वेळा असं राऊंड करून करायला लागेल. सगळ्यात पहिला पॉईंट ह्याची, आपण जसं नॉर्मल दोरा धागा असतो आपण त्याला कसं करतो, नॉर्मल जो आपला थ्रेड असतो त्याला असं करून असं केलं की ती ऑटोमॅटिक गाठ बसते, पण ह्याची बसत नाही लवकर शक्यतो हे सट, कारण हे पण घसरतं. त्यामुळे काय करायचं, थोडासा जाड हे करायचं, गुंडाळून घ्यायचं, ठीक आहे. आणि आपलं जे ऑलरेडी पहिलं हे असतं, जर का तसं जमत नसेल तर आपला जो सुरुवातीचा ह्याच्यातला धागा असतो, जो पुढचा पॉईंट असतो तो त्याच्यामध्ये घालून घ्यायचा. तो आता तुम्हाला दाखवते, एक एक मिनटं. हे बघा, आता मी काय करते, हा असाच पकडते, त्यानंतर हा असा राऊंड केला आणि हा जो पहिला आहे हा ह्याच्यातून काढून ओढून घ्यायचा आणि परत तिथं जास्त गाठ आली की मग ॲटोमॅटिक तिथं त्याला जाडपणा येतो. हे बघा, ही अशी गाठ बसते, मग त्या पाठीमागे त्याला गाठ असते म्हणून ते होऊन जातं. मग ते सट आणि गाठ शक्यतो मोठी घ्यायची. जेव्हा आपण वर्क करत असतो तेव्हा ज्यावेळेस आपण आपल्या ह्या सुईनं ते थ्रेडवरती खेचतो त्यावेळेस कधी कधी ती गाठ पण वरती येते. येते बघा, झाली अशी गाठ मारून घ्यायची ह्याला. अजून तुम्हाला करायची असेल तर तुम्ही करू शकता. आता हा पूर्ण अख्खा थ्रेड आपण खालच्या बाजूनं ठेवणार आहोत, ठीक आहे. आता ही नीडल, हे टुल्लिप जे लिहिलेले आहे त्या बाजूला ह्याचं त्याच्या हे बघा, हे त्याचं नाक आहे जे टुल्लिप लिहिले त्याच्या बाजूला. आता मी सुई ही आता इथून आपण सु सुरुवात करू, ठीक आहे. इथून करूयात खालून, तुम्ही कुठूनही करू शकता. थोडंसं तुम्हाला झूम करून दाखवते. आता ही जी सुई आहे ही अशी पकडायची, ठीक आहे. हे तीन हे हे जे आपले तीन बोट आहेत ह्या तीन बोटांमध्ये पकडायची. बघा मी कशी पकडली, दिसते तुम्हाला, ही अशी पकडायची, ओके. आता काय करायचं, तुम्ही जो खालून धागा घेतलेला आहे आणि सुरुवातीला धागा कसा पकडायचा हे सांगते. हा धागा आहे, हे जे गाठ मारलेले आपण ती हे मधला बोट आणि अंगठा इथं पकडायचं. त्यानंतर अंगठ्या शेजारचं हे जे बोट आहे त्याला हे असं आणि परत इथंच पकडायचं. कसं केलं मी, आधी अंगठा आणि मधलं बोट ह्याच्यामध्ये ही जी गाठ मारलेली होती ती पकडली. त्यानंतर अंगठ्या शेजारचं जे बोट आहे त्या बोटाला राऊंड मारून इथं पकडलं. आता हे असंच आपण खाली घेणार आहोत, जिथून सुरुवात करायची तिथून. आता काय करायचं, तिथंच खाली ती ते बोट पकडायचं. आता हे जे जे बाजू टुलिप लिहिलेलं आहे त्या बाजूने सुई अशी खाली घालायची आणि फक्त तो जो धागा आहे तो त्याच्यामध्ये अडकवायचा आणि हा असा फक्त वरती उचलायचा. आला आला. आणि तुम्ही हे जर का जास्त ओढलं तर तुमची जी गाठ आहे खालची ती गाठ पण ॲटोमॅटिक वरती येणार. आता सुरुवातीला मी काय करणार, परत एकदा सुई हा हा धागा मी वरती ओढला, दिसतोय तुम्हाला. इथे मी ह्याला आधी सुरुवातीला लॉक करून घेणार, कारण काय होतं आपण जर वर्क करत गेलो पुढं पुढं आणि ते जर का चुकून आपल्याकडनं धागा हे झाला सटकला त्याच्यातून तर ते अख्खं वर्क खोललं जातं, ओपन होतं. तर इथे मी परत काय करणार, खाली असंच खाली हे करणार, त्यानंतर ना परत तो धागा त्या त्याच्यामध्ये हे करणार, आला, आणि इथं एक लॉक करून घेणार. आता हे हा आपला एंड एंड not असतो, पण मी सुरुवातीला सुद्धा ते एकदा लॉक करून घेते. ठीक आहे. आता हा जो हे दिसतोय तुम्हाला पॉईंट, हा धागा, तर तो त्याच्यातून परत खाली हे करणार, खोचणार आणि हा असा वरती काढणार. परत पॉईंट मोठे मोठे, ठीक आहे, तुम्हाला टाके मोठे मोठे घेऊन दाखवते. परत खालून धागा खेचायचा. आता ही सुई कशी काढायची सांगते. जेव्हा तुम्ही टुलिपच्या बाजूने ज्याचं नाक आपल्या बोटाचा अंगठा आहे त्या अंगठ्याच्या साईडला त्याचं त्याचं नाक पाहिजे आणि ज्यावेळेस तो आपण असं खाली त्याला खालच्या बाजूने आपण टोचतो तेव्हा त्याच्यामध्ये आपण धागा अडकवतो, खालून राऊंड फिरवायचा आणि तो सरळ असं करून ज्यावेळेस निडल बाहेर येते त्यावेळेस फक्त तिला राऊंड फिरवून समोरच्या बाजूला तिचं तोंड करायचं, समोरच्या बाजूला तिचं नाक करायचं. परत खाली फिरत खाली हे करताना परत तिला अंगठीच्या बाजूला तिचं नाक करायचं, परत तशीच तिला वरती घ्यायचं आणि वरती घेतो त्यावेळेस परत असं राऊंड फिरवायचं. ठीक आहे, बघा आता काय केलं, हा धागा वरती काढला, दिसतोय हा. परत काय करायचं, सरळ जिथून टुलिप आहे तिथून खाली खेचायचं, त्याला राऊंड खालून त्या त्याला राऊंड घ्यायचा जो धागा आहे तो, आणि हे बघा असं ओढायचं, परत हा ओढायचा. हे असं दिसतात तुम्हाला स्टिच कसे आलेत. आता हे मी सुरुवातीला तुम्हाला छोटे दाखवले, हे असेच आपल्याला वर्क करताना करायचे आहेत, पण तुमच्या लक्षात यावं म्हणून हे मी मोठे मोठे स्टिच केलेले आहेत. ठीक आहे, आता मी खालून तुम्हाला एकदा दाखवते सुई आपण कशी गुंडाळणार. आता बघा तुम्ही इथे मी कसं हे करते, हा जो धागा आहे ही निडल मी खाली घातलेली आहे. ठीक आहे, त्यानंतर आता काय करणार, ही टुलिपची बाजू आहे, हे त्याचं नाक आहे दिसतंय, हे ह्याच्यामध्ये हा जो थ्रेड आहे मी असा राऊंड फिरवून घेणार आणि वरच्या बाजूने बघा आता एकदा परत बघा, खाली घेतला, त्याला असा राऊंड फिरवला, परत वरती घेतला, खाली घातला, राऊंड फिरवला, परत वरती घेतला, खाली घाला, राऊंड फिरवा, वरती घेतला, आला हे नाक बाहेर आलं, याला असं फिरवा आणि हळूहळू करा, सोपं आहे, जमेल. सुरुवातीला थोडंसं होईल पण एकदम परफेक्ट जमेल. आलं लक्षात कसं केलं ते? ठीक आहे, आता आपण खालून पण बघितलेलं आहे आपण कसं करायचं ते. आता म-, बहुतेक ताईंच्या म्हणजे लक्षात येईल की, अ, वरून पण आपण जसं खाली सुई करतो त्यावेळेस त्याला कसं गुंडाळायचं ते. तर नाही तुम्हाला समजलं नाही तर परत एकदा तो व्हिडिओ परत परत बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आता हे आपण करून घेऊयात. असं घेतलं, खेचलं, सुई फिरवली, येऊन जाईल. हे बघा, ही आपली चेन स्टिच कंप्लीट झालेली आहे. आता कुठल्या ताईंना जर काही समजलं नसेल, काही प्रॉब्लेम येत असेल तर कमेंट करून विचारा. थ्रेडचं, अं, जसं की मी आधीच्या पण क्लासमध्ये तुम्हाला सांगितलं होतं, अजूनपर्यंत कुठल्या ताईंना मटेरियल भेटलं नसेल तर त्यांनी आपल्या अजून, अ, इथं म्हणजे शॉप जिथं तुम्ही ब्लाऊजचं सगळं मटेरियल आणता, अस्तर वगैरे जिथून आणता तिथं तुम्हाला आता हे प्रत्येक ठिकाणी झालेलं आहे, त्यामुळे तुम्हाला मला वाटतं की मटेरियल मिळायला एवढं काही अवघड जाणार नाही. अ, जसं की आधी तुम्हाला मी आधीच्या व्हिडिओमध्ये जसं सांगितलं तसं अठरा नंबरची रिंग, स्टँड हे सगळं तुम्हाला तिथं अवेलेबल होईल आणि सगळं मटेरियल पण तुम्हाला मिळेल. फक्त काळजी घेताना रिंग घेताना पण व्यवस्थित रिंग आणि स्टँड बघून घ्या, तो हलला नाही पाहिजे आणि मटेरियल पण एक चांगल्या क्वालिटीचं घ्या, शिकायचं झालं तरी पण ते व्यवस्थितच पाहिजे. ठीक आहे, तर आता ही आपली चैन स्टिच झालेली आहे. आता ह्याला एंड not द्यायचा आहे. ठीक आहे, आता मी काय करणार, हा जो धागा आहे हा असाच ठेवणार, परत खालून तसंच घेणार, दुसरा घेणार. मग हा जो आधीचा हात हा आत्ताचा आहे आणि जो आधीचा होता हा दिसतोय तुम्हाला, एक मिनिट हा, मी हा आधीचा होता आणि हा हा आधी आत्ताचा आहे आणि हा जो छोटा आहे हा आधीचा होता. तर मी याला पकडणार आणि हा जो आहे हा खालून धागा खेचणार त्याच्यामधून आणि सोडून देणार. ठीक आहे, तर हा आपला एंड not झाला. काय झाला ह्याचा तुम्हाला इथंच सगळ्यांना प्रॉब्लेम येतो, जेव्हाच आपण पूर्ण चेन बनवतो त्यावेळेस ती लॉक कशी करायची, एंड not. ठीक आहे, नसेल समजलं कमेंट करा किंवा परत परत व्हिडिओ बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. बघा आज आपण चेन स्टिच शिकलेलो आहोत. मी तुम्हाला अजून एक करून दाखवते. आता मी इथून सुरुवात करते. आधी मी खालून केली होती, आता मी इथून करते. ठीक आहे, बघा मी मी कशी पकडले ते बघा एकदा. हे घातली, फिरवली, घातली, फिरवली. ठीक आहे, हात कसा फिरवते ज्यावेळेस आपण शिकतो ना, म्हणजे online शिकू किंवा आपण समोर ऑफलाईन शिकू, आपण समोरचा माणूस आपण काय कशा प्रकारे त्याचा हँड म्हणजे पूर्ण त्याचा वर्क करते ते त्याच्या हातावर डि आपण डिपेंड असतो. तर त्याच्या हाताची हालचालकडे पण आपण लक्ष द्यायचं. ठीक आहे, तो निडल कसा फिरवतोय, तो धागा कसा हे करतोय, हे आपल्याला लक्षात यायला पाहिजे. आपण ह्याच धाग्यांवरती बेसिक्स चेन स्टिच करत असतो. मधूनच मी घालणार करून सुई खाली घालणार आणि परत दुसरा धागा ओढून घेणार. ठीक आहे, आता हा नवीन दुसरा धागा घेतलेला, हा आधीचा. मग ह्या धाग्यातून परत मी आधीचा धागा ओढून घेणार आणि तो खालच्या बाजूनं असा खेचणार. हा झाला एंड not. ठीक आहे, अशा प्रकारे आज आपण इथं चेन स्टिच शिकलेलो आहोत. हे बेसिक मटेरियल आपल्याला इथं आज लागलेलं आहे. Cutter, needle, जरीचा थ्रेड, ठीक आहे, हा थ्रेड. तर घरी प्रॅक्टिस करून बघा, एक पाच ते सहा तरी अशा स्टिचेस तुम्ही लाईन मारून घ्या आणि त्याची प्रॅक्टिस करा, म्हणजे तुम्हाला जमेल. ठीक आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये फक्त आपण एवढंच शिकणार आहे. आपण एक एक घेणार, हळूहळू घेणार, जास्त पटपट घेतलं तर ता काही ताईंना वेळ मिळत नाही, मग त्यांना जमणार नाही आणि लक्षात येणार नाही. त्यामुळे जोपर्यंत तुम्हाला परफेक्ट होत नाही, जमत नाही, तुम्ही मला मॅसेज कमेंट करून सांगितल्याशिवाय मला कळणार नाही तुम्हाला होत जमतंय का नाही. तोपर्यंत आपण गडबडीत करणार नाही, आपण हळूहळू हळू सगळे स्टिचेस शिकणार आहोत. ठीक आहे, तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर जर का नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.